श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसं काय सगळे बरे आहेत ना? आजचा दिवस म्हणजे एकदम सोनेरी दिवसच. आज आम्ही चाललो आहे गणेश शाळेत गणपती बघायला आणि गणपतीचा पाठ पण द्यायला. आम्ही कालच मुंबईवरून आलो आहे. तुम्हाला दाखवतो मी पुढे व्हिडिओमध्ये गणेश शाळेमध्ये गेलेली गणपती. हे आता आम्ही आलो आहे. हे बघा, एकदम गावचा निसर्ग एकदम खतरनाक. माझ्यासोबत माझ्या वाड्यातली पोरं पण आहेत, भावकीतली पाठीमागे आहेत, पुढे दादा आहे, मी आहे. बस इथं आमची ग्रामपंचायत आहे. एकदम ब्लर दिसेल, कॅमेरा ब्लरिंग आहे. काय हो, एवढी जण पोरं आहेत सर्व, आम्ही सर्व मिळून चाललोय. ही आमची भावकी आहे, सर्व भावकीतली पोरं आहेत. ही भावकीतली पोरं आहेत आमची सर्व. ही आमची भावकी आहे, ही भावकीतली मंडळी आहे सर्व. हे आमच्या भावकीचे अध्यक्ष शशिकांत डोंगरकर तात्या.
हा. आम्ही आता मठात चाललो गणपतीसाठी, की आज आमचा गणपती बघायला चाललोय आणि नंतर आज आम्ही आजच मुंबईवरून आलोय की आमचा गणपती कसा आहे ते आम्हाला बघायला म्हणून उद्या आम्ही गणपती घेऊन येणार.
उद्या गणपती आणणार. आता आम्ही चाललोय. हे सर्व आमची भावकी आहे, भावकीतली पोरं आहेत.
भाऊबंद आहात, बहिणी आहात,
भाऊबंद हे तात्या
तुम्ही
माझ्या भावकीतले पोरं आहेत, म्हणजे मुंबईहून आलेत आम्ही सर्व. ही लोक आहेत, दाखवतो मला व्हिडिओमध्ये.
हे चल आता कर. आता घे, आता घे, आता आता बॅकग्राऊंड चांगला, आता कसा क्लिअर दिसतो.
आता आम्ही गणेश शाळेजवळ आलोय. आता मी तुम्हाला दाखवतो गणपती. इथे गणेश शाळा आहे बघा, मठवाडीमध्ये आहे. बाप्पाचं दर्शनच पहिला. ते गणपतीच्या मूर्त्या आहेत. आपली एंट्री होते आत. आम्ही गणेश शाळेत आहे. ते गणपती आहेत सर्व.
गणपती बाप्पा, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत इथे.
आयुष.
दोघं
अरे घेतलं बघ, हा घेतोय
हे कुठला घेतला शुभम?
ते बघितलं मी.
आता आपण छान आहे गणपती.
हम्म?
हा मस्त आहे ना? हाच आणि मला हा पण आवडला मस्त.
ते आधी गेलाय का विचार, ये ना विचार ना.
नाही गेला.
किशोर, ये हा कलर तो चॉईस करून गेला मनोहर.
तीनदा चेंज.
हे सेम त्याच्यात आहे. हे पण सेम आहे कलर.
तू विचार त्याला काय करा हा आहे का?
बुकिंग ऑर्डर कशी
विसरू का?
तो कलर, तो पण कलर सेम तसाच आहे माझ्या, फक्त सोंडेच फरक आहे. कलर सेम आहे तोच.
ती पण झालेली वाटतं.
कुठली?
ती काय नाव लागलेलं
सोंडी बाकी आहे अजून.
तो बंडा शेठ काय हे आहे गेले
हा, ह्या मोठ्या पण सगळ्या बुकिंगच्या आहेत, त्या चांगल्या आहेत.
सर्व बुकिंग केलं.
आणि तो उंदरावर
कलर सेम आहे, फक्त सोनमध्ये फरक.
मग तेच बोललोय ना मी. गणपती मोठ्या मूर्ती आहेत ना, सांगितलेलं असतात.
अरे बघ, तुला पुढल्या वर्षी सांगायचं अगोदर सांग.
पुढच्या नाही, पुढच्या पुढच्या वर्षी.
हा, काका तो पुढल्या वर्षी जात आहे.
25, 27.
हा? त्यालाच सांगितलं, तुलाच फोन फोटो पाठवले ना. आळूच्या काका हा हा गणपती बुक आहे. ते हा बुक आहे रे, सर्व बुक आहे. त्या खालचं तुम्हाला का.
तुझं पाहिजे फिरकी ए नको बस. हा, उंदीर पण असले.
तुला रंगू घ्या, सोन्याचं रंगू घ्या.
तुला.
रात्री ना
आता आम्ही घराकडे चाललोय गणेश शाळेतून, गणपती बघून झालेत. आता पुन्हा भेटूया का व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय. पाऊस पण आलाय बघा, पुन्हा भेजायला होईल, मोबाईल माझा फुकट जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.